नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर लाईट यूट्यूब चॅनलमध्ये. रब्बी हंगामाकरता जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला 11 लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट हे देण्यात आले होते. शासनाने दिलेल्या उद्दिष्टाची पूर्ती नुकतीच झाल्याने आता वाढीव उद्दिष्ट मिळणार की खरेदी बंद होणार याबाबत स्पष्टता नाही. परिणामी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी 26 हजारांवर शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. नागपूर विभागातील 6 पैकी 5 जिल्हे हे धान उत्पादक म्हणून ओळखले जातात. त्यामध्ये गोंदियाची ओळख ही राईस सिटी तर भंडाऱ्याला धानाचे कोठार असे म्हणून मान्यता आहे. त्यासोबतच गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यात देखील धानाखालील क्षेत्र आहे. या जिल्ह्यामध्ये खरीपानंतर रब्बी हंगामामध्ये देखील धानाची खरेदी हमीभावाने होते. जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाकडून धान खरेदी केली जाते. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये याकरता शासन स्तरावरून बाजारात हस्तक्षेप होतो. रब्बी हंगामात गोंदिया जिल्ह्यात 46,000 हेक्टरवर धानाची लागवड करण्यात आली. हेक्टरी 70 क्विंटलची उत्पादकता यातून मिळाली. रविवारपर्यंत मार्केटिंग फेडरेशनच्या 181 केंद्रांवर 10,89,035 क्विंटल धानाची खरेदी झाली होती. सोमवारी हे उद्दिष्ट पूर्ण झाले. परिणामी नोंदणीकृत शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. शासन स्तरावरून खरेदीला मुदतवाढ मिळेल अशी अपेक्षा या शेतकऱ्यांना आहे. शासकीय धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्यास पोर्टलवर नोंदणीची सक्ती होती. त्यानुसार तब्बल 60,278 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. यापैकी 24,645 शेतकऱ्यांनी आतापर्यंत धानाची विक्री केली आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी जवळजवळ 26 हजारांवर शेतकरी धान विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच शासनाने धान विक्री उद्दिष्ट वाढ न केल्यास शेतकऱ्यांना खुल्या बाजारात धान विकावा लागणार आहे. यातून प्रति क्विंटल सरासरी 600 ते 700 रुपयांचे नुकसान सोसावे लागणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.